स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होणार या प्रश्नाचं उत्तर आता मिळालंय. या वर्षाच्या अखेरीस दोन टप्प्यांमध्ये राज्यातील सर्व प्रलंबित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. पण स्थानिक निवडणुकांमध्ये VVPAT मशिन नसणार आहे. केलेल्या मतदानाची पडताळणी करण्यासाठी जी VVPAT मशिन असते तीच VVPAT मशिन स्थानिक निवडणुकांमध्ये नसणार आहे, अशी माहिती राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिली आहे. सर्व निवडणुका एकत्र घेण्याइतकं मनुष्यबळ नाही, अशी माहिती यावेळी राज्य निवडणूक आयुक्तांनी दिली आहे.
विधानसभेसारखं याला 85+ जे वोटर्स आहेत त्यांना घरी वोटिंग करण्याचं काही फॅसिलिटीचा विचार करतोय का?
नाही, सध्या तरी म्हणजे नाही आहेत ते. आणि विशेष करून या इलेक्शन स्थानिक स्वराज्य संस्था इलेक्शनमध्ये VVPAT जे आहेत, VVPAT सुद्धा वापरत नाही, कारण VVPAT वापरणं शक्य होत नाही, कारण की 4 जर आपल्याला निवडून द्यायचे तर 4 वेळा ती बीप वगैरे त्याच्यामध्ये खूप वेळ जातो. आणि पूर्वीपासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शनमध्ये VVPAT आपण वापरत नाही.
तर टेंटेटिव्ह पिरियड काय इलेक्शन म्हणजे काय फर्स्ट?
इलेक्शन साधारणतः आम्ही म्हणजे आता अजून डेट असंच आपण डिक्लेअर करत नाही, कारण की डेट डिक्लेअर केल्यानंतर मग सर्व इलेक्शन लागू झालं, आचारसंहिता वगैरे ते सर्व सुरू होतं. पण टेंटेटिव्हली आमचा प्रयत्न राहील की ऑक्टोबर एंडपासून दिवाळीनंतर हे सर्व इलेक्शन प्रक्रिया सुरू होईल.
आणि या निर्णयानंतर आता राजकीय प्रतिक्रिया उमटू लागलेल्या आहेत आणि याच विषयी चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार आहेत, त्याचबरोबर काँग्रेसचे प्रवक्ते बालाजी गाडे सुद्धा आहेत. सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे मी सुरुवातीला जाणार आहे. सुधीरजी, आपण पाहतोय की ज्या पद्धतीनं VVPAT या निवडणुकीत नसणार आहे त्यामुळे विरोधकांनी एक प्रकारे आता टीका करायला सुरुवात केलेली आहे की सरकारच्या मनात काहीतरी काळंबेरं आहे, इलेक्शन कमिशनच्या मनात काहीतरी काळंबेरं आहे. आपल्याला माहिती आहे की काँग्रेसनं निवडणूक आयोगाविरोधात आघाडी उघडलेली असताना हा एक मुद्दा विरोधकांच्या हाती मिळाला आहे.
नाही, शेवटी राज्य सरकारचा VVPATच्या निर्णयाच्या संदर्भामध्ये कोणताही संबंध येत नाही. निवडणूक घेण्याची जबाबदारी ही निवडणूक आयोगावर आहे.
हम्म
VVPATच्या संदर्भात एक गोष्ट खरी आहे की जेव्हा EVM मशीनवर शंका व्यक्त केली गेली आणि काही मतदारांनी याचिका दाखल केली की आम्ही मतदान करतो पण आम्हाला तर समजलं पाहिजे ना की आमचं मतदान आमच्या मनातल्या उमेदवाराला जात आहे.
हम्म
आणि तिथून सुप्रीम कोर्टाने VVPATची कन्सेप्ट ही निवडणूक आयोगाला करायला लावली की साधारणतः मतदान केल्यानंतर जरी केलेल्या मतदानाची पावती मतदार घेऊन जाऊ शकला नसेल तरी सुद्धा त्यांना हे लक्षात आलं पाहिजे की त्यांनी कोणाला मतदान केलंय.
हम्म
म्हणजे बटन जेव्हा दाबली तेव्हा ते योग्य व्यक्तीला त्याच्या मनातल्या उमेदवाराला मतदान झालं हे त्याच्या लक्षात आलं पाहिजे.
हम्म
आणि नुसतं लक्षातच येऊ नये, नंतर निर्णय असा केला की सॅम्पल म्हणून काही मतदार प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये काही बूथ यामध्ये VVPAT आणि EVM machine हे सर्व राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींना पडताळणी करायची अशी व्यवस्था केली.
हम्म
याच्या मागची भूमिका एकच होती की कोणाच्या मनात निवडणुकीच्या व्यवस्थेबद्दल, मतदानाबद्दल शंका असण्याचं कारण नाही, स्पष्टता असावी, संदिग्धता नसावी आणि संदिग्धता नसावी म्हणून VVPATचा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला.
हम्म
आणि हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा फक्त लोकसभा विधानसभेपुरता मर्यादित नाही आहे, हा त्या त्या निवडणुकीपुरता निश्चित करण्यात आलं की ज्या ज्या निवडणुकीमध्ये मतदारांची मागणी आहे की आम्हाला केलेलं मतदान लक्षात आलं पाहिजे.
बरोबर.
त्यामुळे मला वाटतं की सुप्रीम कोर्टाचं जजमेंट हे सर्वांना लागू आहे. आता प्रश्न एवढाच आला की मॅनपॉवर आहे का, हा निवडणूक आयोगाचा विषय आहे. तसं निवडणूक आयोगाला आपण पगार देतो, पैसे देतो, हा सरकारचा विषय आहे. उद्या सरकार असं म्हणू शकत नाही की निवडणूक आयोगाला आम्ही आता आर्थिक टंचाई असल्याने पगार देऊ शकत नाही, आम्ही निवडणूक आयुक्तांचा पगार करू शकणार नाही, निवडणूक आयुक्ताच्या कर्मचाऱ्यांचा पगार करू शकणार नाही, असं सरकारला म्हणता येत नाही.
हम्म हम्म
संवैधानिक तरतूद आहे की तुम्ही त्यांच्या मागण्या ज्या आहेत आणि त्यांना उत्तम कामकाज, पारदर्शक कामकाज करण्यासाठी ज्या ज्या व्यवस्था पाहिजे त्या त्या तुम्ही उपलब्ध करून दिल्या पाहिजे आणि आमचं सरकार ते करतेही आहे. आता समजा VVPAT आपल्याला काही अडचणी आहे, काही तांत्रिक गडबड आहे, तर तुम्ही सर्व राजकीय पक्षांना एकत्रित बैठकीला निमंत्रित केलं पाहिजे, त्यांच्या सूचना घेतल्या पाहिजे. मग इतर राज्यांमध्ये आपण मशीन्स आणू शकतो का? EVM मशीनचा ऑर्डर आता केंद्र सरकारने दिलेला आहे. भविष्यामध्ये आपण वन नेशन वन इलेक्शन म्हणतो आहे, त्या दृष्टीने सुद्धा यंत्रणा जी आपण उपलब्ध करतो आहे त्यामध्ये टेक्नॉलॉजीमध्ये बदल करतो आहे. तर मला असं व्यक्तिगत रीतीने वाटतं त्याचं खरं तर आत्ता एक छोटी ट्रायल महाराष्ट्रात होऊ शकेल, कारण महाराष्ट्रामध्ये 29 महानगरपालिका, 32 जिल्हा परिषदा आणि 190 नगरपंचायत नगर परिषदा आहे.
हम्म हम्म
ते एक ट्रायल होईल की वन नेशन वन इलेक्शन मध्ये जेव्हा तुम्ही इतक्या निवडणुका एकत्र घेणार आहात आणि आपण एकीकडे जेव्हा हे सांगतो आहे की आता आपल्या देशामध्ये 85% लोक लिटरेट झाले, साक्षर झाले. आपण अनेकदा मतदारांचं हे कौतुक करतो की आमच्या देशाचा मतदार हा अतिशय जागरूक आहे, 25 जानेवारीला मतदार जागृती दिवस साजरा करतो. तर मतदारांना 4 मतदान करायचं असेल तर ते कन्फ्युज होतील असं कारण हे काही पटण्यासारखं नाही आहे.
बरोबर आहे.
निवड पक्षाची बैठक घेतली पाहिजे. संसाधनाचा अभाव असेल तर इतर राज्याकडून आपण संसाधन आणू शकतो का?
हम्म
या दृष्टीने आपण निवडणुका हे देशाच्या वन नेशन वन इलेक्शनच्या दृष्टीने महाराष्ट्र पायोनियर ठरेल की निवडणूक कशाही असू द्या, कितीही असू द्या, मतदारसंख्या कितीही जास्त असू द्या, आम्ही निवडणूक पारदर्शकतेने घेतो.
हम्म
कोणीही आमच्या निवडणूक प्रक्रियेकडे शंका व्यक्त करणार नाही किंवा शंका घेणार नाही. ह्या दृष्टीने निवडणूक आयोगाने वागायचं असतं. VVPT आम्ही असं म्हणतो VVPAT करत नाही, तर मला वाटतं की विश्वासात घेतल्याशिवाय असा निर्णय एकतर्फी होऊ नये.
सुधीर मुनगंटीवारजी, अजून एक मुद्दा असा आहे की काही वेळापूर्वी ज्या वेळेला पत्रकार परिषद झाली त्यावेळेला दिनेश वाघमारे निवडणूक आयुक्त त्यांनी असं म्हटलेलं आहे की गेल्या वेळच्या निवडणुका सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या VVPATने झाल्या नव्हत्या, त्यामुळे याही वेळेला करता येणार नाहीत. हा त्यांचा दावा कितपत तुम्हाला संयुक्तिक वाटतो? कारण एकीकडे आपण तंत्रज्ञानाची गोष्ट करतो, वन नेशन वन इलेक्शनची गोष्ट करतो आणि दुसरीकडे मात्र निवडणूक आयोग असा मुद्दा मांडतोय.
नाही, असंच एका विभागाने म्हणतो का आम्ही कधीच डीबीटी केलं नाही, आता आम्ही डीबीटी करणार नाही. मला कधी कधी आश्चर्य वाटतं, हो डीबीटी नवीन कन्सेप्ट आहे, डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर मध्ये लिकेजेस नसतात, 1 रुपया पाठवला तर 15 पैसे पोचतात असं म्हणण्याची आवश्यकता नसते. आणि म्हणून आपण नवीन नवीन पारदर्शकतेने प्रयोग करतोय. जेव्हा ईव्हीएम मशीन 1980 मध्ये पंचायत समितीमध्ये पहिल्यांदा वापरली गेली केरळमध्ये, तेव्हा सुद्धा असाच प्रश्न उपस्थित झाला होता. आणि तेव्हा मला आठवतं की तेव्हा स्वर्गीय इंदिराजींनी या संदर्भामध्ये आपल्या असणाऱ्या कायद्यातल्या तरतुदी बदलून आम्ही नवीन टेक्नॉलॉजी सोबत गेलो पाहिजे. शंका, संदिग्धता, अविश्वास या गोष्टी या शून्यावर आल्या पाहिजे. VVPAT वापरण्याचं कारण काय हो? एकच कारण आहे की जो मतदान करतो त्याला हे समजलं पाहिजे की मी कोणाला मतदान केलं आहे. आणि नंतर आपण सॅम्पल ची मोजणी करतो, सर्वच काही बूथवर VVPAT आणि ईव्हीएम याची पडताळणी करत नाही, पण आपण सर्व राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींना सांगतो की आम्ही एक सॅम्पल करतो आणि या सॅम्पल केसेसमध्ये आपण एक 5 बूथ घेतो.
अगदी.
मला वाटतं की उद्या तुमच्याकडे मशीन्स नाही आहे, तर मग 4 उमेदवाराच्या ऐवजी तुम्ही एका उमेदवाराच्या बद्दल निर्णय करता येईल का बघा.
हम्म
सर्व सेंटरवर करता येणार नाही तर काही सेंटरवर राजकीय पक्षांकडून यादी घ्या आणि सांगा की काँग्रेसच्या यादीनुसार या सेंटरवर आम्ही करतो, भाजपच्या यादीनुसार या सेंटरवर करतो.
हम्म
पण निवडणुका झाल्यानंतर कारण नसताना विजयी उमेदवार शंकास्पद होईल.
हम्म हम्म
आणि मग आपल्याला माहिती आहे की एक घटना सन्माननीय आत्ताचे आमदार उत्तम जानकरजींनी, मग आपण त्यांना म्हणतो की नाही नाही तुम्ही मतपेटीतून मतदान घ्यायचं नाही, आणि मग त्यातून कारण नसताना शंका कुशंका.
हम्म
मला असं वाटतं की VVPATच्या संदर्भात सर्व राजकीय पक्षाची एक बैठक केली पाहिजे.
हम्म
आपलं मत काय ते निवडणूक आयोगाने समजावून सांगितलं पाहिजे.
बरोबर आहे.
निवडणूक आयोगाचं मत हे तर्कशास्त्रावर आधारित असेल किंवा अडीअडचणी अशा असतील की जे सर्वांना पटतील तर सर्वच राजकीय पक्ष मान्य करतील ना, यामध्ये अडचण असण्याचं कारण नाही.
हम्म अगदी.
पण एकतर्फी असा निर्णय हा होता कामा नये. यातून निवडणुकीचा विजय आमचा जेव्हा होईल तेव्हा त्या निवडणुकीच्या विजयावर पुन्हा एकदा 8-10 दिवस हेच चालू राहील की या निवडणुकीमध्ये काहीतरी गडबड आहे.
हम्म
आणि मला वाटतं की ही काही चांगली अवस्था असू शकत नाही.
अगदी सुधीरजी, तुम्ही आमच्यासोबत फोनवर असेच राहा. आपल्यासोबत या चर्चेमध्ये सुषमा अंधारे उपनेते आहेत शिवसेना ठाकरे गटाच्या आणि बालाजी गाडे सुद्धा आहेत काँग्रेसचे प्रवक्ते. सुषमाताई, आपण ऐकलेलं आहे सुधीर मुनगंटीवार यांनी काय मुद्दे मांडलेले आहेत. त्यांचाही मुद्दा हाच आहे की निवडणूक आयोगानं निष्पक्ष आणि पारदर्शी निवडणुका झाल्याचं किमान दाखवणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं निवडणूक आयोग वागताना दिसत नाहीये. त्यांनी पण खरं तर निवडणूक आयोगावर टीका केली आहे. निवडणूक आयोगाची ही भूमिका तुम्हाला पटते का की VVPAT गेल्या वेळेला नव्हतं त्यामुळे या वेळेला नसेल?
खरं तर निवडणूक आयोगाच्या आयुक्तपदी जेव्हा दिनेश वाघमारेजी यांची नियुक्ती झाली होती आणि त्यांचा सेवाकाल संपल्यानंतरही त्यांचं एक्सटेन्शन नियुक्ती झाली होती, तेव्हा मला त्यांच्याकडनं प्रचंड अपेक्षा होत्या. किंबहुना मी त्यांना स्वतः पर्सनली फोन करून त्यांचं अभिनंदनही केलं होतं की चांगली गोष्ट आहे की त्यांच्यासारखी व्यक्ती निवडणूक आयोगाच्या पदावर आहे. माझ्या अजूनही त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत, पण त्यांनी घेतलेला निर्णय म्हणजे जसं सुधीर भाऊ सांगत आहेत, जर सुधीर भाऊ जर असं म्हणत असतील की हा सगळा निर्णय हा त्यांनी सगळ्या पक्षांना विचारात घेऊन घ्यायला हवा होता आणि तो तसा झालेला नाहीये, तर एका अर्थाने सुधीर भाऊंचे आभारच मानले पाहिजे की सत्ताधारी पक्षातले नेते सुद्धा या निर्णयाने जर चकित होत असतील, सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांना सुद्धा जर हा निर्णय मान्य होत नसेल, तर मग निवडणूक आयोगाने नेमकं कुणाला विचारलं, कुणाची नेमकी म्हणणे त्यांनी नोंदवलेली होती? कारण असा एखादा महत्वाचा निर्णय घेताना राज्यातल्या मुख्य प्रवाहातल्या सगळ्या पक्षांना त्यांनी, आवाज थोडा कमी करा, राज्यातल्या सगळ्या मुख्य प्रवाहातल्या पक्षांना त्यांनी विचारलं पाहिजे, त्यांची मतं मागवून घेतली पाहिजे, त्यांचे सजेशन्स घेतले पाहिजेत आणि त्यानंतर काय ते त्यांनी म्हटलं बोललं पाहिजे. परंतु कुठल्याही पक्षाला विचारात न घेता जर अशा पद्धतीने जर ते निर्णय घेत असतील तर तो एकतर्फी आहे, तो तुगलकी आहे आणि निश्चितपणे पारदर्शकतेवर शंका घ्यायला वाव आहे. आणि जर असाच निर्णय घ्यायचा असेल तर मग निवडणुकांचा फार्स तरी कशाला करायचा? म्हणजे एकीकडे आम्ही सगळे विरोधी पक्षातली माणसं ईव्हीएमच आम्हाला नको अशी मागणी करत असताना असलेला VVPAT जर काढून टाकला जात असेल तर हे वाईट आहे. दुसरं जे त्या दिनेश वाघमारेजींनी म्हटलेलं आहे की मनुष्यबळ कमी आहे, मला कळत नाही ते मनुष्यबळ आतापर्यंत कमी पडलं नाही, यावेळेला अचानक कसं काय ते मनुष्यबळ कमी पडतंय बरं? म्हणजे आपण जेव्हा कधी निवडणूक प्रक्रिया राबवायची असते तेव्हा निवडणूक आयोगाला स्वतःच असं काही स्वतंत्र कर्मचारी यंत्रणा नाहीये, परंतु निवडणूक प्रक्रिया राबवण्यासाठी प्राथमिक शिक्षक असतील, आरोग्य सेवेतले कर्मचारी असतील, आशा वर्कर असतील, अंगणवाडी सेविका असतील, अशा वेगवेगळ्या ठिकाणच्या लोकांना रिक्रूट केलं जातं आणि ती प्रक्रिया राबवली जाते. आता हे वर्षानुवर्ष चालत आलेलं आहे आणि जसं आता सुधीर भाऊंनी सांगितलं की जर आमच्याकडे 29 महापालिका आहेत आणि 29 महापालिकाच्या निवडणुका सुद्धा जर आम्ही टप्प्याटप्प्याने घेणार असू तर हे निवडणूक आयोगाचं लॉजिक समजण्यासारखं नाही.
त्यामुळे निश्चितपणे त्यांचा जो निर्णय आहे त्याचे पडसाद अत्यंत तीव्र उमटतील आणि जर सत्ताधारी पक्षाचे नेते असणारे सुधीर भाऊ सुद्धा या निर्णयाला सहमत नाहीत तर मग निवडणूक आयोगाने नेमका कुणाचा सल्ला घेतला आणि कुणाच्या म्हणण्यावर हा निर्णय घेतला हे एकदा स्पष्ट झालं पाहिजे.
सुषमाताई, अजून एक मुद्दा असा आहे की एक विरोधी पक्षापैकी एक महत्त्वाचा नेता किंवा एक महत्त्वाचा विरोधी पक्ष म्हणून तुम्ही एक या राजकीय व्यवस्थेत आहात, तर या निर्णयाविरोधात काही निवडणूक आयोगाकडे तुम्ही दाद मागण्याचा विचार करणार आहात का? कारण हा निर्णय तसा पटणारा नाही. एकीकडे पारदर्शकतेचा आग्रह धरला जात असताना दुसरीकडे जर अशा स्वरूपाच्या कुठल्याही पक्षाला विचारात न घेता असे निर्णय होत असतील तर ते अयोग्य आहे. या पुढच्या काळात तुमचा पक्ष काही या संदर्भात फॉलोअप करणार आहे का?
बघा, ही पत्रकार परिषद होऊन अवघे काही तास लोटलेले आहेत आणि यावरच्या सगळ्या प्रतिक्रिया सत्ताधाऱ्यांच्याही आणि विरोधकांच्याही तीव्र आहेत. अशा आता अगदी म्हणजे 1-2 तासांपूर्वी घडलेली घटना आहे. निश्चितपणे आज संध्याकाळपर्यंत आम्ही आमच्या पक्षातील वरिष्ठांशी आणि माझ्या पक्षप्रमुखांशी सुद्धा आम्ही चर्चा करू आणि या संबंधाने आमचे पुढचं पाऊल काय असेल ते ठरवलं जाईल. किंबहुना उद्यापर्यंत आम्ही रितसर पत्रकार परिषद घेऊन आमचं जे म्हणणं आहे ते मांडू.
बालाजी गाडे आपल्यासोबत आहेत. बालाजी गाडे, यापूर्वी राहुल गांधी, तुमचे जे सर्वोच्च नेते आहेत राहुल गांधी, यांनी जी भूमिका घेतलेली आहे ती आपल्याला सर्वांना ठाऊक आहे. अशा वेळेला निवडणूक आयोगानं हा निर्णय घेऊन एक प्रकारे काँग्रेस पक्षाच्या हातात आयतं कोलीत दिल्याचं बोललं जात आहे. या निर्णयानंतर तुमची प्रतिक्रिया काय पहिल्यांदा?
नाही, सगळ्यात प्रथम तर मी चर्चेमध्ये सहभागी असलेले भारतीय जनता पक्षाचे नेते सुधीर भाऊंचं एका गोष्टीसाठी अभिनंदन करतो की निवडणूक आयोग हे सर्वसमावेशक आणि तटस्थपणे काम करत नाहीये, त्यांनी मान्य केलं, याबद्दल त्यांचं खरं तर अभिनंदन करतो. दुसऱ्या एका गोष्टीसाठी आभार मानायचे की त्यांनी सरकारने असं म्हणून गेल्या अनेक वर्षापासून जी सरकारी नोकर भरती जी प्रलंबित ठेवलेली आहे, रखडलेली आहे, ते सुद्धा वास्तव निवडणूक आयोगानं समोर मांडलेलं आहे. त्यामुळं सरकारी नोकर भरती होत नाही हा एक मुद्दा राज्याच्या समोर आलेला आहे. पुढचा मुद्दा, आमची भूमिका अशा प्रकारची आहे की एकीकडे निवडणूक आयोग आणि त्यांच्या भूमिकांवरती सातत्यानं प्रश्नचिन्ह निर्माण केल्या जात असताना VVPAT असणार नाही असं सांगून ते अजून जास्त संदेह निर्माण करत आहेत. आणि जो मुद्दा सुधीर भाऊंनी व सुषमाताईंनी उपस्थित केला तो मला या ठिकाणावरती उपस्थित करायचा आहे की हे जर करायचंच होतं तर महाराष्ट्रातल्या जेवढे पक्ष आहेत त्या पक्षांना विश्वासात का घेतलं नाही हे नक्कीच संशयास्पद आहे. दुसरा मुद्दा अशा प्रकारचा आहे की निवडणुका ज्या टप्प्याटप्प्यानं होत आहेत त्या टप्प्याटप्प्यानं निवडणुका घेऊन कोणाला तरी नियोजन करता यावं, त्या त्या भागामध्ये पैसा पेरता यावा, घोडेबाजार करता यावा, मतं विकत घेतल्या जावे, त्याचबरोबर मतदार याद्यांमध्ये पुरवणी याद्या जोडल्या जाव्यात, मतदार यादीमध्ये बोगस मतदार टाकता यावेत, यासाठी केल्या जाते का, ही सुद्धा शंका महाराष्ट्रातील अनेक नागरिकांना उपस्थित होते आणि आम्हाला सुद्धा विरोधी पक्ष नेता म्हणून, विरोधी पक्ष म्हणून उपस्थित होत आहे की ह्या ज्या टप्प्याटप्प्याने निवडणुका घेण्याचा जो काही उद्देश आहे तो नेमका कशासाठी आहे.
हम्म हम्म
आणि अजून एक आमची इच्छा अशा प्रकारची आहे की निवडणूक आयोगानं ज्या मतदार याद्या आहेत त्या विधानसभेच्या मतदार याद्यातील बोगसगिरीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये याद्या जाहीर केल्यावरती त्या त्या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या पत्रकार परिषदेनंतर अगोदर ती यादी व्हावी आणि त्यानंतर त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या पुरवण्या अथवा बोगसपणा होऊ नये यावरती सुद्धा आमचं लक्ष असणार आहे आणि ती निवडणूक आयोगाकडनं अपेक्षा असणार आहे. पण सर, मला इथं अत्यंत महत्वाचा मुद्दा असा सांगायचा आहे की निवडणूक आयोगाने ही घेतलेली भूमिका ही निश्चितच न पटणारी आहे. मतदार स्वातंत्र्यावरती आणि लोकशाहीवरती जे स्वातंत्र्य इथल्या जनतेला मिळालेलं आहे नागरिकांना, त्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. आणि ह्या निवडणुका टप्प्यानं घेणे आणि VVPAT नसणे हे नेमकं सरकारच्या सोयीसाठी हे निवडणूक आयोग करतोय का, असा प्रश्न आम्हाला विरोधी पक्ष म्हणून पडतोय आणि त्यावरती सत्ताधाऱ्यांनी उत्तर दिलं पाहिजे. आणि मनुष्यबळ आपल्याकडे आहे, सुषमाताई म्हणाल्या त्या पद्धतीनं, मग मनुष्यबळ आहे आणि जर निवडणूक आयोग मान्य करत नसेल तर याचाच अर्थ हे सरकारचं अपयश आहे की त्यांना गेल्या अनेक कालावधीमध्ये नोकर भरती केलेली नाहीये. त्यामुळे आमचं स्पष्ट म्हणणं आहे की राज्यातल्या सर्व राजकीय पक्षांसोबत त्यांनी विश्वासात घ्यावं आणि त्यानंतर विचार विनिमय आणि सूचनांचा सगळ्यांचं पालन करून योग्य ते निर्णय घ्यावा. हा निर्णय जनतेच्या आणि लोकशाहीचा हिताचा नाही. या विरोधामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही भूमिका घेऊ, पण सरकारने यावरती स्पष्टीकरण करणं फार गरजेचं आहे की सरकारकडे मनुष्यबळ आहे का नाही. सरकारचे प्रतिनिधी या ठिकाणावरती आहेत, त्यांनी सांगावं की आमच्याकडे मनुष्यबळ नाहीये, त्यांनी सांगावं या ठिकाणावरती जाहीर.
हम्म आपण त्या संदर्भात विचारूया.
महाराष्ट्र आयुक्त सुधीर भाऊंनी किमान ते सांगितलं पाहिजे.
सुधीर मुनगंटीवार आपल्या सोबत आहेत. सुधीर भाऊ, आपण आरोप ऐकलेले आहेत, त्यांचा असा एक महत्वाचा आरोप आहे की जाणीवपूर्वक टप्प्याटप्प्यानं या निवडणुका घेतल्या जात आहेत जेणेकरून सरकारला वेळ मिळावा, उसंत मिळावा, काही चुकीच्या गोष्टी करण्यासाठी सरकारला वेळ दिला जातोय का असा संशय ते निर्माण करतायत.
संशय घेण्याचं काहीच कारण नाही. आपल्या संविधानानुसार निवडणूक आयोग हे स्वायत्त आहे, ऑटोनॉमस आहे, स्वतंत्र आहे. आणि आपल्याला एका गोष्टीची जाणीव असेल की एकदा नंदलालजी हे निवडणूक आयुक्त होते आणि मुख्यमंत्री महोदय स्वर्गीय विलासराव देशमुखांशी त्यांचं पटलं नव्हतं, कारण त्यांनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेल्या निर्देशानुसार निवडणुकीच्या संदर्भामध्ये निर्णय केला नव्हता, याची जाणीव आपल्याला आहे.
हम्म हम्म
आणि म्हणून मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की निवडणूक आयोग आणि आयुक्त स्वतंत्र निर्णय करतो. आणि म्हणून मी स्पष्टपणे मत मांडलं की व्हीव्हीपॅटच्या बाबतीत सुप्रीम कोर्टाने जो निर्णय या अगोदर दिला आहे त्या निर्णयाचा अवलंब तुम्हाला निवडणुकीत करणं गरजेचं आहे, कारण तो सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे.
पण दुसरा एक मुद्दा असा आहे की जाणीवपूर्वक टप्प्याटप्प्यानं निवडणुका घेण्याकडे निवडणूक आयोगाचा कल का आहे? कारण खरं तर बघायला गेलं तर हा मोठा पट आहे यावेळेचा निवडणुकांचा, कारण अनेक निवडणुका तटलेल्या आहेत, अनेक वर्ष या निवडणुका झालेल्या नाही आहेत. अशा वेळेला थोडासा लोड येणं निवडणूक आयोगावर स्वाभाविक आहे. पण अशा वेळेला सर्व विचार विनिमय करून सर्व पक्षांना विश्वासात घेऊन काही निर्णय होण्याची गरज होती, तशी होताना दिसत नाहीये. त्यासाठी सरकार म्हणून काही प्रयत्न केले जाणार आहेत का?
नाही, असा आहे, असा या आरोपामध्ये तथ्य नाही. 1952 मध्ये जेव्हा निवडणूक झाली पहिली सार्वत्रिक, ती सुद्धा जवळपास 25 ऑक्टोबरला सुरू झाली आणि 11 फरवरी पर्यंत लोकसभेची निवडणूक झाली आणि म्हणून नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी 4 महिने निवडणूक चालली.
हम्म
मला वाटतं की आक्षेप हा असता कामा नये किती टप्प्यात निवडणूक झाली, आक्षेप हा असला पाहिजे की ती अपारदर्शक होता कामा नये, ती पारदर्शकतेने झाली पाहिजे.
हम्म हम्म
जसं प्रचार करायला सत्तारूढ पक्षाला संधी आहे तशीच विरोधी पक्षाला असणार आहे.
हम्म
7 टप्प्यामध्ये निवडणुका जर झाल्या, 10 टप्प्यामध्ये निवडणुका झाल्या तर सत्तारूढ पक्ष जसा सभा करू शकतो तसा विरोधी पक्षही करू शकतो.
हम्म
यामध्ये अडचण काय? आक्षेप आहे तो एका गोष्टीबद्दल की पैसे वाटता येतात, पण हा मतदारांचा अपमान आहे. मतदारांच्या बद्दल, मतदार आमच्या देशातला हा अशा पद्धतीने पैसे घेऊन मतदान करतो, हा आक्षेप निवडणुकीमध्ये आपण जेव्हा करतो तेव्हा दुर्दैवाने असं म्हणावं लागतं की दुर्दैवाने मतदारांचा आपण अवमान होता कामा नये. आणि मग असंच जर आपलं मत असेल तर मग निवडणुकीचं वर्ष सोडून बाकी सर्व वर्षात प्रत्येक राजकीय पक्षांनी मतदारांमध्ये जागृती निर्माण करणं की आम्ही देशासाठी मतदान करतो. हा शाईचा थेंब जेव्हा बोटाला मतदानाचा लागतो, या शाईच्या थेंबासाठी हजारो हजारो शहीदांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, हजारो हजारो शहीदांनी आपल्या शरीरातल्या प्रत्येक रक्ताचा थेंब हा भारतमातेच्या चरणी अर्पण केला. हा शाईचा थेंब इतका मूल्यवान आहे की या शाईच्या थेंबामध्ये हजारो शहीदांची प्रतिकृती आम्ही पाहतो. आणि मग हा शाईचा थेंब असा विकायचा का? याची जनजागृती आम्हाला करावी लागेल की पैसे देऊन कोणीही मतदान करता कामा नये अशी शंका घेण्याच्या ऐवजी प्रत्येक राजकीय पक्ष विविध अधिवेशन जेव्हा घेतं किंवा जनतेच्या सभेत जातं तेव्हा पहिलं वाक्य जय भवानी जय शिवाजी नंतर आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, शाहू महाराजांचं नाव घेतो, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतो, आम्ही क्रांतीज्योतीचं नाव घेतो, क्रांतीसूर्य ज्योतिरावांचं नाव घेतो. त्यानंतर आपल्या भाषणाची पहिली लाईन असली पाहिजे, मतदान विकू नका.
हम्म
मतदान विकणं आणि देश विकणं यामध्ये फारसा अंतर मग राहणार नाही, हे आमची जबाबदारी आहे. पण आपण मतदारांवर असं म्हणून मतदारांच्या बाबतीमध्ये शंका निर्माण करणं हे मला वाटतं की योग्य नाही. आणि असं जर वातावरण आहे असं आपल्या एखाद्या पक्षाला वाटत असेल तर त्यांनी मतदार जागृतीचं अभियान घेतलं पाहिजे.
सुधीर भाऊ, तुम्ही अगदी आदर्शवादी व्यवस्थेसंदर्भात बोलता आहात, मात्र आपली जी आत्ताची व्यवस्था आहे ती तशी दुर्दैवानं नाही आहे असं म्हणावं असं वाटतंय. पण बालाजी गाडेंना काहीतरी या संदर्भात मुद्दा उपस्थित करायचा आहे.
हा, सुधीर भाऊंनी जो 1952 सालच्या निवडणुकीचा संदर्भ दिला टप्प्याटप्प्याच्या निवडणुकीसाठी, मला वाटतंय माझ्यापेक्षा अधिक त्यांनी काळ बघितलेला आहे, त्यांना माहिती आहे.
हम्म
1952 सालची निवडणूक ही पहिली सार्वत्रिक निवडणूक होती. आजच्या सारखं तंत्रज्ञान आणि भारताकडे यंत्रणा स्वतंत्र भारताकडे निश्चित पद्धतीने त्या काळामध्ये नव्हती, त्यामुळे ती तेवढी प्रलंबित म्हणजे तेवढी लांब चालली.
हम्म
पण सध्या तसं नाही, कारण सध्या सगळ्या यंत्रणा आपल्याकडे आलेल्या आहेत, आधुनिक पद्धतीनं निवडणुका होत आहेत.
हम्म अगदी.
त्यामुळं सुधीर भाऊंनी जे म्हटलं ते दोन्ही प्रश्न माझे आहेत. एक तर निवडणुका पारदर्शक पद्धतीनं झाल्या पाहिजेत आणि दुसरा मुद्दा अशा प्रकारचा आहे की मी तर पैसे वाटायचा विषयच केलेला नव्हता, पण सुधीर भाऊंनी तो काढला आणि अप्रत्यक्षरित्या त्यांच्या पक्षाकडनं असं घडतंय हे मान्यच केल्यासारखं त्यांनी माध्यमांवरती केलेलं आहे. त्याबद्दल सुद्धा मी सुधीर भाऊंकडचं अभिनंदन या ठिकाणावरती करतो.
नाही नाही, बालाजी गाडे तुम्ही विषय थोडा
त्यामुळे आमचे दोन्ही मत आहेत.
आता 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 मी राजकीय वातावरणात, हा
वेगळीकडे नेताय, वेगळीकडे विषय नेताय. सुधीर मुनगंटीवार यांचं वक्तव्य आम्ही सुद्धा ऐकलं. मी सुधीर भाऊ तुम्ही जे
नाही नाही, मला वाटतं
फक्त एक प्रश्न विचारायचा आहे सर स्पेसिफिक.
वक्तव्य केलेलं आहे त्याचा अर्थ तसा त्यांनी काढला असेल.
गाडेसाहेबांनी राजकारण करू नये.
हा हा
राज्याच्या एका महत्वाच्या विषयावर चर्चा करताना राजकारण होता कामा नये, अकॅडमिक डिस्कशन झालं पाहिजे, कुणावर झालं पाहिजे
अगदी अगदी माझाही तोच मुद्दा आहे सुधीर भाऊ, माझाही तोच मुद्दा आहे.
सर मला एकच प्रश्न विचारायचा आहे सुधीर भाऊंना.
बालाजी गाडे यांना मी सुद्धा हेच सांगू इच्छितोय.
सर, सुधीर भाऊ ज्येष्ठ नेते आहेत, मला एक प्रश्न विचारायचा आहे की निवडणूक आयोग म्हणतंय आमच्याकडे मनुष्यबळ नाहीये.
असं म्हणू नये.
सुधीर भाऊंनी प्रतिनिधी म्हणून सांगावं सरकारचे की महाराष्ट्राकडे खरंच मनुष्यबळ नाहीये का निवडणूक लढवण्यापुरतं? मग हे मनुष्यबळ नसेल तर मग सरकारनं भरती का केली नाही? या दोन प्रश्नांची स्पेसिफिक उत्तरं मला आदरणीय सुधीर भाऊंकडनं हवी आहे.
नाही, पहिल्यांदा निवडणूक आयोगाने काय म्हटलं
अगदी. सुषमाताई, सुधीर भाऊ मी तुमच्याकडे येतो या मुद्द्यावर. फक्त सुषमाताईंना पण एक मुद्दा मांडायचा आहे, तो घेतो आणि आपली चर्चेचा वेळ संपत चाललेला आहे, त्यामुळे त्यांचा एक मुद्दा घेतो आणि शेवटच्या उत्तरासाठी तुमच्याकडे येतो. सुषमाताई.
नाही, मगाशी सुधीर भाऊ निवडणूक आयोगाच्या स्वायत्ततेबद्दल बोलत होते की निवडणूक आयोगाला एक स्वायत्त यंत्रणा आहे. मला खरंच म्हणजे एकीकडे सुधीर भाऊ आपण जी भूमिका परखडपणे आत्ता मांडली त्याबद्दल आपलं कौतुक, अभिनंदन, आभार सगळं.
सुषमाताईंचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही, काही तांत्रिक बाबी आहेत, पण त्यांचा मुद्दा माझ्या लक्षात आलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की ऑटोनॉमस हा जो शब्द आहे यावर त्यांचा मुद्दा होता की खरंच स्वायत्त आहे का निवडणूक यंत्रणा, अशा स्वरूपाचा त्यांचा मुद्दा होता. आणि त्याचबरोबर बालाजी गाडे यांचा जो मुद्दा होता की निवडणूक आयोगाकडे कर्मचारी वर्ग नाही आहे. सुधीर भाऊ, तुमच्याकडे एक शेवटचा मुद्दा आणि मी चर्चा संपवणार आहे.
नाही, कर्मचारी वर्ग नाही असं सरकारने कदापिही म्हटलं नाही. त्यामुळे गाडेसाहेब जे म्हणाले ते निवडणूक आयुक्ताचं मत आहे. आणि आता आपल्याकडे सरकारी कर्मचारी 8 लक्ष आणि बाकी शिक्षक आणि शिक्षकेतर इतर कर्मचारी असे धरले तर आपल्याकडे 18 लक्षापेक्षा जास्त कर्मचारी आहे. त्यामुळे मॅनपॉवर नाही असं आयुक्तांनी कोणत्या आधारावर म्हटलं हे माहीत नाही. फक्त एवढं खरं आहे की निवडणुका एकाच वेळी इतक्या येत आहे, तर निवडणुका एकाच वेळी येत असल्याने कदाचित त्यांची आकडेवारी किंवा त्यांना माहिती किंवा या संदर्भातले त्यांचे आकडे हे मला माहीत नाही. नंबर 2, या संदर्भात शेवटी ऑटोनॉमस बॉडी आहे, ते निष्पक्षच आहे आणि वाघमारे साहेब हे निष्पक्ष काम करतील आणि हे आपण नंदलाल साहेबांच्या वेळी आपण बघितलं आहे, निष्पक्ष काम केलं होतं. अतिशय उत्तम अधिकारी म्हणून नंदलाल साहेबांची कारकीर्द आपण पाहिली, एक प्रामाणिक अधिकारी म्हणून नंदलाल साहेबांची कारकीर्द पाहिली. तर निष्पक्ष राहत नाही असं कोण म्हणतं? तुम्हाला आठवत असेल की एक PI ठाणेदार त्यांनी मुख्यमंत्र्यांचा फोन मग आरोपीला सोडण्यासाठी आला, हे सुप्रीम कोर्टामध्ये साक्ष जेव्हा दिली, सुप्रीम कोर्टात ॲफिडेव्हिट दिलं, त्यानंतर 10 लक्ष दंड झाला होता. निष्पक्ष अजूनही काही लोक आहेत असं म्हणता येत नाही. अजूनही देशाला अशा लोकांची एक मोठी कारकीर्द आहे. आपण अलाहाबाद हायकोर्टापासून पाहिलाय, रामशास्त्री प्रभुनेपासून अशा अनेक उदाहरणे या देशाने आणि राज्यांनी बघितली आहे.
अगदी तुम्ही ज्या आदर्शवादी व्यवस्थेबद्दल बोलताय तीच आदर्शवादी व्यवस्था सर्वांनाच अपेक्षित आहे आणि निवडणूक आयोगानं सुद्धा तशाच आदर्शवादी व्यवस्थेचं उदाहरण घालून द्यावं आणि सर्वपक्षीय नेत्यांशी चर्चा करून, सर्व प्रतिनिधींशी चर्चा करून या संदर्भात योग्य तो निर्णय घ्यावा. आणि ज्या वेळेला निवडणूक आयोगावर स्वतःवर जेव्हा प्रश्न उपस्थित होतोय काँग्रेसच्या मार्फत, विरोधकांच्या मार्फत, त्यावेळेला निवडणूक आयोगानं अशा पद्धतीनं निर्णय न घेता सर्व मतं विचारात घेऊन निर्णय घेणं अपेक्षित आहे. आपण तिघही या चर्चेमध्ये सहभागी झालात त्याबद्दल आपले तिघांचेही आभार. एक छोटासा ब्रेक, लगेच परत येतोय. बघत रहा NDTV Marathi.